नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार आणि सगळ्याला. तर मी लई दिवसापासून सांगते की ही माझी थोरली जाऊबाई आहे. थोरली जाऊ म्हणजे आई आणि बहीण ह्याप्रमाणे मला आहे आणि प्रत्येक ठिकाणी मला ह्यांनी मान दिलेला आहे. तर आज ह्यांनी परड्या साती आसराच्या सवासणी घातल्या, तर मी आज जाऊबाईच्या घरी आले, तर त्यांना गाणं म्हणायला लावणार आहे, ते ऐका तुम्ही.
केसामध्ये गजरा, हांडा डोईवर पाण्याचा, केसामध्ये गजरा, हांडा डोईवर पाण्याचा, केला विचार मनाचा तुळजापुराला जाण्याचा, केला विचार मनाचा येरमाळ्याला व जाण्याचा, केला बाई विचार मनाचा मातापुराला जाण्याचा.
हो केसामध्ये गजरा, हांडा डोईवर पाण्याचा, केसामध्ये गजरा, हांडा डोईवर पाण्याचा,
केला विचार मनाचा तुळजापुराला जाण्याचा, केला विचार मनाचा येरमाळ्याला जाण्याचा, केला बाई विचार मनाचा मातापुराला जाण्याचा. एवढं तुळजापुराला जाया आडवं लागत भूमगाव,
एवढं तुळजापुराला जाया आडवं लागत भूमगाव,
आडवं लागत भूमगाव, तिथं आलम प्रभुदेव,
आडवं लागत भूमगाव, तिथं आलम प्रभुदेव.
केसामध्ये गजरा, हांडा डोईवर पाण्याचा,
केसामध्ये गजरा,
हांडा डोईवर पाण्याचा, केला विचार मनाचा तुळजापुराला जाण्याचा, केला विचार मनाचा माता गावाला जाण्याचा, केला बाई विचार मनाचा मातापुराला जाण्याचा. एवढं तुळजापुराला जाया आडवी लागती वंजारवाडी,
एवढं तुळजापुराला जाया आडवी लागती वंजारवाडी,
आडवी लागती वंजारवाडी, उदनामाची लागली गोडी,
आडवी लागती वंजारवाडी, उदनामाची लागली गोडी.
ऐ केसामध्ये गजरा, हांडा डोईवर पाण्याचा, केसामध्ये गजरा, हांडा डोईवर पाण्याचा, केला विचार मनाचा तुळजापुराला जाण्याचा, केला विचार मनाचा येरमाळ्याला जाण्याचा, केला बाई विचार मनाचा मातापुराला जाण्याचा. एवढं तुळजापुराला जाया आडवं लागत येरमाळ,
एवढं तुळजापुराला जाया आडवं लागत येरमाळ,
आडवं लागत येरमाळ, कंती शेजारी बोर माळ,
आडवं लागत येरमाळ, कंठी शेजारी बोर माळ.
हय केसामध्ये गजरा हांडा डोईवर पाण्याचा, केसामध्ये गजरा हांडा डोईवर पाण्याचा, केला विचार मनाचा तुळजापुराला जाण्याचा, केला विचार मनाचा येरमाळ्याला जाण्याचा, केला बाई विचार मनाचा माता पुराला जाण्याचा. एवढ्या तुळजापुराला जाया आडवं लागत पटांगण,
एवढं तुळजापुराला जाया आडवं लागत पटांगण,
आडवं लागत पटांगण, भक्त घेत्यात लोटांगण,
आडवं लागत पटांगण, भक्त घेत्यात लोटांगण.
हय केसामध्ये गजरा हांडा ढेवर पाण्याचा, केसामध्ये गजरा हांडा ढेवर पाण्याचा, केला विचार मनाचा तुळजापुराला जाण्याचा, केला विचार मनाचा येरमाळ्याला जाण्याचा, केला बाई विचार मनाचा माता पुराला जाण्याचा. आई राजा उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.